तोंडातून काढ. फोटो काढ नि व्हिडिओ काढ.
असा समोरून घे, म्हणजे येईल असा वय पुढं वय लांबून घे ना थोडा, जा क्लिअर येईल ना.
कुळीद पिकावर तणनाशक फवारणी करणाऱ्यावर गुन्हा दाखल. आदिवासी समाजातील कुशाबा गिरे यांच्या कुळीद पिकाचे मोठे नुकसान. नांदगाव तालुक्यातील जळगाव बुद्रुक येथील आदिवासी शेतकरी कुशाबा गिरे यांच्या शेतात बाजूचा शेतकरी शिवाजी कांदे या व्यक्तीने कुळीद पिकावर तणनाशक फवारणी करून शेतात असलेल्या एक ते दीड महिन्याच्या कुळीद पिकाचे मोठे नुकसान केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी नांदगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून शिवाजी कांदे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. शेतकरी गिरे यांनी जून महिन्यात शेतातील एक बिघ्यात कुळीद पिकाची लागवड केली होती. तणनाशक फवारणी केल्याने या कुळीद पिकाचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान या आदिवासी समाजातील शेतकऱ्याची झाले आहे. कुळीद पिकावर तणनाशक फवारणी करणाऱ्याला शोधून कठोर कारवाई करावी व आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी आदिवासी शेतकरी गिरे यांनी केली आहे. पिकावर तणनाशक फवारणी करतानाचा व्हिडिओ देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला असून या घटनेने परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी आरोपी शोधून कठोर कारवाई करावी व मला न्याय द्यावा अशी मागणी देखील या शेतकऱ्याने केली आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon.
आमचे शेतात कुळीत पेरेले, त्याच्यावर औषध मारला तणनाशक आणि सगळं पीक जळून गेलं. त्याची भरपाई भेटावं आम्हाला आणि शिया गाळ्या केल्या आम्हाला जायचे, त्याच्यावर कारवाई व्हावं म्हणून अशी मागणी आहे आम्हाला. शिवाजी कांद्यानी शिवाजी कांद्यानी मारलं औषध आणि आमचे गरिबाचे एवढे पीक जळून गेले, त्याचं काय भेटावं म्हणून अशी मागणी आहे आमच्याकडं. आणि शिया गाळ्या केल्या म्हणे तुम्ही काय करशाल आमच्या इकडं औषध, तुम्ही काय करशाल आमच्याकडं म्हणे, काय तू आम्ही शेत घेशाल म्हणे आमचे, असे बोलायचं आम्हाला.
तुम्ही ठाकर म्हणे काय करशाल माझं एवढे पिकाचं नुकसान केले तरी.
मी कुशाबा गिऱ्हे, माणिकपूंचा राहणार. माझं शिवार जळगाव शिवारात हे क्षेत्र तीनशे चौदा गट नंबरमध्ये मी कुळीत पेरला. तर मग पेरला. मी गरीब असताना बा मी दरवर्षी तिथंच माल करायचो. तर मग माझ्या शेतामध्ये शिवाजी कांद्यानं तणनाशक फवारून मालाचा जाळून टाकलं. तर मग मला आम्ही एक तर गरीब माणसं, आम्ही काय करावं बा. मग आम्ही डायरेक्ट पोलीस स्टेशनला आलो. मग तिथं कंप्लेंट नोंदली बा, मला काहीतरी माझ्या मालाची भरपाई किंवा काहीतरी भेटावं बा. तक्रार घेऊन आलो आणि त्यांच्यावर.